अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे, अमावस्याला आईने मुलावरून काही वस्तू ओवाळून टाकायची आहे. असे केल्याने मुलांना लागलेली नजरबाधा, जास्तपणा चिडचिड करणं, हट्टीपणा करणं, खूप तापट राहणं, अशी मुलं शांत होतात आणि त्यांची नजरबाधा जाऊन ते मुलं आपले शांत होतात. आता मुलं मोठे असले तरी, पूर्ण कॉलेजपर्यंत असलेले मुलं असू द्या किंवा 3 वर्षापर्यंत मुलं, जास्त छोटे मुलं नसू नये, कारण छोट्या मुलांचे आपण उपाय ओवाळच नसतो, आपण नजर दृष्ट काढत असतो. पण 3 वर्षापासून ते कॉलेजला जाण्यापर्यंतचे मुलांचं उतारा करायचा आहे. अमावस्या आहे उद्या, उद्या म्हणजे आजच रविवार आहे, रविवारीच अमावस्या आहे आणि तुम्ही ही उपाय प्रत्येक अमावस्याला करू शकता. आणि हे उपाय करताना महिला जर करत असेल तर त्यांना पिरियड नसावे, नाहीतर मग पुरुष हा उतारा करू शकतो. आणि छोट्या मुलांचं उतारा हे मोठ्या माणसानेच करायचं असतं, म्हणजे जर मुलं असतील तर आईवडील करायचं असतं. जर मुलांना आईवडिलांना वडील बाहेर आहेत, आईला अडचण आहे, तर अशा वेळेस आपले मोठे भाऊ वगैरे मुलांचा उतारा करू शकतात. असे बाजूचे काकू, आत्या अशा लोकांनी आपलं उतारा करू शकतात आपल्या मुलांचं. त्याचबरोबर उतारा करत असताना आपले मुलांचं तोंड उत्तरेकडे असावं आणि जो उतारा करणारा माणूस आहे त्याचं तोंड दक्षिणेकडे असावं. म्हणजे मुलांचं तोंड उत्तरेकडे आणि त्याची पाठ दक्षिणेकडे येईल. आता उतारा करण्यासाठी साहित्य आपल्याला काय लागणार आहे? आपल्याला काय लागणार आहे? एक वाटीभर आपल्याला बिना आळणीचं, म्हणजे त्याच्यात मीठ टाकायचं नाही, भात शिजवून घ्यायचा आहे आणि ते भात आपल्याला अमावस्येच्या दिवशी शिजवायचं आहे. मग ते भात शिजून जेवढं आपण भात शिजवलेलं आहे ते सगळं एका वाटीमध्ये घ्यायचं आहे किंवा एखाद्या पत्रावळीमध्ये घ्यायचं आहे. त्याच्यावरती थोडंसं दही टाकायचे आहे. आणि ते पत्रावळी घेऊन मुलांना उत्तरेकडे तोंड आणि दक्षिणेकडे पाठ करून बसवायचं आहे. आणि आपल्या मनामध्ये भावना ठेवायची आहे की आपल्या मुलांना कोणाची तरी नजर लागलेली आहे, तर तुम्ही ती नजर पूर्ण गेलेली आहे. आपले मुलं शांत झालेले आहेत, आपले मुलं खूप हुशार आहेत, आपले मुलं खूप प्रगतिशील आहेत आणि आपल्या मुलांना कोणीही काही नजरदोष करणे बाधा, काही वाईट नकारात्मकतापासनं आपले मुलं संरक्षण आहे, मुलांचं त्या गोष्टीचा त्रास होत नाही, असं म्हणून आपल्या मनामध्ये भावना ठेवायची आहे. आणि काही मंत्रगिंत्र काही बोलायचं नाही, असं उतरून ओवाळून घ्यायचं आहे. आणि ओवाळून घेतल्यानंतर हे कुठं टाकावं, म्हणजे जर समजा तुमची गच्ची असेल किंवा तुमची गॅलरी असेल, तिथं तुमचे पक्षी येत असेल तर तिथं तुम्ही हे उतरून ते भात तुम्ही ठेवू शकता. गच्चीवर असेल तर गच्चीवर तुम्ही ठेवू शकता. पण असं करायचं नाही की आपण गॅलरीमध्ये किंवा गच्चीवर ठेवले आणि ते पक्षी खाल्ले आणि ते दुसऱ्यांच्या दारामध्ये पडेल, तर अशी हे होऊ नये, अशी याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कोणाला आपल्याबद्दल त्रास होऊ नये. मग ते उताराचं भात गच्चीवर ठेवून द्यायचं आहे. समजा गच्ची नसेल तर तुम्ही सरळ एखाद्या कुत्र्याला खाऊ घाला किंवा एखाद्या रस्त्यावर अशा साईडला ठेवून द्या की पक्षी वगैरे तिथं खाऊन घेईल, कुत्रे पक्षी. आणि समजा आता ते कोणतेही पक्षी आपण गच्चीवर ठेवला तर कोणतेही कावळा येऊ द्या, दुसरे पक्षी येऊ द्या, ते खाऊन जातात. आणि रस्त्यावर ठेवला तर तुम्ही कुत्रे खाऊन जातात. हे झाल्यानंतर आपल्याला बाहेर जर रस्त्यावर जर ठेवला असाल तर आपण हातपाय धुवून घरात यायचं आहे. आणि गच्चीवर ठेवला तरी पण आपल्याला हातपाय धुवून घरात यायचं आहे. आता आपण उताराचं हे भात घेऊन जात आहे, तर कोणी रस्त्यावरती आपल्याला भेटतं, कोणी काय करता काय नाही, तर अजिबात कुणाशी बोलायचं नाही. आपलं गुपचूप जायचं, गुपचूप टाकायचं आणि गुपचूप निघून यायचं. गप्पा गोष्टी अजिबात करायचं नाही, जातानाही करायचं नाही, येतानाही करायचं नाही. म्हणजे असं अचानक काम आहे म्हणून सरळ निघून जायचं, कितीही आपलं जवळचं मित्र असू दे किंवा मैत्रिणी असू दे. तर हे नियम आपल्याला जरूर पाळायचे आहेत. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आपल्या घरावरनं सुद्धा एक उतारा करायचा आहे. बघा, जसं आपल्या घर एकदम सुंदर असतं, किती छान असतं, घरामधले माणसं किती सुंदर आहे, मुलं बघा, आपले जर मुलं हुशार असतील तर आपल्या मुलांना पण किती मुलं हुशार आहेत असं म्हटलं तरी आपल्या मुलांना नजरबाधा होऊन जाते. तर घराचे पण तसेच होतं की आपलं बघा किती सुंदर घर आहे, ह्यांच्याकडे दोन दोन फ्लॅट आहेत, किती मोठे मोठे रो हाऊस आहेत असं म्हणलं तरीही पण आपल्या घरावर नजर लागून जाते. नजर लागली झाल्यावर मग घरामध्ये आपल्याला चिडचिड करणं, घरामध्ये आपल्याला मनासारखं काही घडू नये आणि सारखं घरामध्ये वादविवाद राहणे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणवतात. ह्या सगळ्या गोष्टीचं रिझन म्हणजेच आपल्याला ह्या घरामध्ये चिडचिड करणे, घरामध्ये मुलांचं बघा अभ्यासामध्ये खूप मुलं हुशार होते, मग नंतर अशा काही नजर दृष्ट झाल्यावर मुलं हुशार होत नाही, मग मुलं चिडचिड करतात, अभ्यास करत नाही, ह्या सगळ्या गोष्टी घडतात. मग ह्या अमावस्येच्या दिवशी काय होतं, जास्त नकारात्मकता शक्तीचं ऊर्जा, त्यांची ऊर्जा जास्त असते, म्हणून त्या ऊर्जा शांत करण्यासाठी जर आपण त्यांच्यासाठी काही नकारात्मकता शक्तीसाठी उतारे केले तर ती त्या सगळ्या वाईट वस्तू गोष्टीपासून आपलं संरक्षण होतं. म्हणून अमावस्याच्या दिवशी आपल्याला करायचं असतं. म्हणून घरावरून आपण उतारा करताना सुद्धा वाटेभर एक भात शिजून घ्यायचा आहे आणि ते भात बिन आळणीचं शिजून घ्यायचं आहे. एका पत्रवाळीवर घेऊन थोडीशी दही टाकून ते भात असंच घरावरनं पण उतरून घ्यायचं आहे. आता घरावरनं उतारा आणि मुलावरनं उतरणं हे एकाच भातावरनं करायचं आहे का? तसं नाही, आपण एकाच भातानं करायचं नाही. जर घरावरनं करायचं असेल तर त्याचा भात अलग शिजवायचा आहे. आणि आपण जर आपले मुलं जर घरामध्ये 1, 2, 3 अशी मुलं असतील तर सगळ्यांचं भात अलग अलग ठेवा आणि एका अलग अलग असं मुलांसाठी अलग शिजवा आणि भात असं अलग अलग करून घ्या. एकत्र शिजवलं तर चालेल. आणि भात 2-3 मुलं किती मुलं असतील तसे तेवढे वाट्या अलग अलग असायला पाहिजे. आणि एका मुलाला उतरून घेतलं ते भात साईडला ठेवलं आणि दुसऱ्यांचं उतरून घेतलं साईडला ठेवलं, असं करून ते सगळे भात उतरून घेऊन एकत्र घ्यायचं आहे. आणि आपल्या घरावरचं उतारा करताना सुद्धा अलग भात घ्यायचा आहे. ते भात घरावरनं <clears throat> 7 वेळेस उतरून घ्यायचं आहे मुख्य दरवाजावरनं आणि मग ते सगळं एकत्र करून आपण पक्ष्याला किंवा बाहेर कुत्र्याला तुम्ही खाऊ घालू शकता. आणि हे करताना आपल्याला बोलायचं नाही कुणाला. मी सांगितलं घरावरचं उतारा करतानासुद्धा आणि मुलावरचं उतारा करतानासुद्धा. आणि सगळे बघा आता अमावस्याच्या दिव्यांची पूजा कशी करायची, कोणकोणत्या सेवा करायच्या, पितरांसाठी कोणती सेवा करायची, ही सगळी माहिती मी शेअर केलेली आहे. माझ्या व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आलेले आहे, तुम्ही जाऊन ते पाहू शकता. तर ही अमावस्याविषयी आपल्या मुलाबद्दलही थोडी माहिती तुमच्याशी मला शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर, सबस्क्राईब, लाईक जरूर करा. धन्यवाद.